राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, सव्वीस एप्रिलनंतर राज्यात पुन्हा एकदा वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार उद्यापासून पुढील दोन ते तीन दिवस राज्यातील तापमानात मोठी वाढ होणार आहे. मात्र सव्वीस एप्रिलनंतर पुन्हा एकदा राज्यात अवकाळी पाऊस होऊ शकतो असा इशारा देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया सव्वीस तारखेनंतर हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुणे, नगर, त्याचबरोबर सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, इकडे मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत नमूद केलेल्या सर्व भागांमध्ये सव्वीस एप्रिलनंतर अवकाळी पावसाची शक्यता असणार आहे. वातावरणात मोठा बदल होणार आहे. तसेच इकडे खानदेशात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये पंचवीस ते सव्वीस एप्रिल नंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर यातील काही भाग भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला बघायला मिळेल. कोकणात मात्र पुढील चार दिवस गरमी कडाक्याची वाढलेली बघायला मिळेल. मात्र सव्वीस सत्तावीस एप्रिल दरम्यान कोकणात देखील थोडेसे ढगाळ वातावरण निर्माण होईल. तापमानातील वाढ कमी झालेली बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी पण महत्त्वाची अपडेट. आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.